नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत बरेच उलटफेर होत आहेत. खानापूर विधानसभा मतदारसंघात नवीन घडामोडी घडत आहेत. आटपाडी तालुक्यातील कौठुळी येथे शिवसेना महायुतीचे उमेदवार सुहास बाबर, जिल्हा बँकचे संचालक तानाजी पाटील, अमोल मोरे, बाबासो सावंत, दादासो कुचेकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. बापूसाहेब मगर, रामदास मगर, संपत मगर, मारुती मगर, आनंद मगर, संभाजी मगर, प्रवण मगर, बाळासो मगर, अंबादास मगर, बाळू मगर, सोहम मगर, जगन्नाथ मगर, सुरेश मंडले, बाबा मंडले, सुरेश रेड्डी, लाला बोडरे आदी मान्यवरांनी शिवसेना महायुतीचे उमेदवार सुहास बाबर यांना पाठिंबा जाहीर केला. तसेच खानापूर येथे रविकिरण हिंगमिरे, खानापूर नगरपंचायतच्या नगरसेविका मेघनाताई हिंगमिरे, चंदना भगत, दादा भगत यांच्या उपस्थितीत शिवसेना उबाठा गटाच्या नेत्यांनी शिवसेना महायुतीचे उमेदवार सुहास भैया बाबर यांना विजयी करण्याचा निर्धार केला. विकासाच्या भूमिकेने आम्ही पक्षीय राजकारण बाजूला ठेवून सुहास बाबर यांना पाठिंबा दिल्याचे स्पष्ट करत सर्वांच्या पाठबळावर सुहास बाबर यांचा विजय निश्चित असल्याचे तालुका प्रमुख बापूसाहेब मगर यांनी स्पष्ट केले. IndiaNews twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.